नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे आणि पुढील वातावरणाचा एक अंदाज देऊया. तर चला मग बघूया ग्राफिक्सद्वारे. सध्याचं जे कमी दाब आहे ते उत्तर प्रदेशकडील फतेपूर येथे सध्या स्थित आहे आणि ते अधिकच प्रभावशाली बनण्याच्या मार्गामध्ये आपणास दिसत आहे. याचा प्रभाव म्हणून राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार असं पावसाचं अनुकूल असं वातावरण यामुळे बनलेलं आहे. आणि आपण मागील व्हिडिओमध्ये आणि त्याच्या मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की हे जे सगळ्या जे वातावरण आहे ते फक्त 18 आणि 18 तारखेपर्यंतच राहील. 18 नंतर पावसामध्ये उघाड बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ठीक त्यानुसार घडताना दिसेल. सध्याचं जे कमी दाबचं क्षेत्र आहे ते आपण बघू शकता, फतेपूर जवळ आहे आणि ते अधिक प्रभावशाली होताना आपणास दिसत आहे. तर आज आहे दिनांक 17 जुलै 2025. तर नेमका आज राज्यामध्ये पाऊस हा कुठे राहील, कसा राहील आणि तो कुठल्या स्वरूपामध्ये राहील ते आपण एक नजर टाकूया. तर हा जो पाऊस आहे तो पूर्व विदर्भामध्ये दमदार बरसणार आहे. तसेच जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेडचा बराचसा भाग, हिंगोली या भागामध्ये आज आणि उद्या हलकंसं वातावरण राहील. उद्यापासून पाऊस हा बराचपैकी कमी होतोय. तर आज बऱ्यापैकी मराठवाड्यामध्ये पाऊस हा बरसणार आहे आणि तसेच पूर्व विदर्भामध्ये पण याची चांगली हजेरी लावणार आहे. तर पश्चिम विदर्भाचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यापर्यंत याचा पडसाद आपणास बघायला मिळेल. अकोला जिल्ह्याचा उत्तर भागामध्ये पण याचं पावसाचं प्रमाण हे आज बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसापासून बहुप्रतीक्षित भाग असलेल्या मराठवाड्यामधील बरेचसे जिल्हे जे आहेत ते बीड जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच दिवसानंतर पावसास सुरुवात झालेली आहे आणि ते अतिशय चांगली पाऊस पडलेली आहे. मध्यरात्रीपासून जोरदार असा पाऊस झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पाणी आलेलं आहे, जी एक आनंदाची बातमी आहे. आणि आपण ही मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पिकांना जीवनदान मिळेल असा पाऊस हा सध्या राज्यामध्ये सुरूच राहील. तर शेतकरी मित्रांनो, साधारण दिनांक 18 जुलैपासून राज्यामध्ये पावसास बरंचसं पाऊस हा कमी होताना आपणास ग्राफिक्सच्याद्वारे दिसत असेलच. तर तेव्हा काय होतं की कमी दाब जो आहे तो जयपूर आणि आग्रा याकडे जाताना दिसतो. त्यामुळे सर्व जे बाष्प आहे राज्यातील ते उत्तर दिशेला जाताना दिसतंय राजस्थानकडे. तर यामुळे 18 तारखेपासून पावसास फार प्रमाण कमी होताना दिसत आहे. फक्त जे दक्षिणी जे जिल्हे आहे, सोलापूर झालं, नांदेडचा दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग, धाराशिव जिल्हा तसेच इकडे कोकण किनारपट्टी या भागामध्ये पुरतंच वातावरण आहे आपणास 18 तारखेला बघायला मिळेल. आणि राज्यामध्ये फार तुटक स्वरूपाचा पाऊस हा विदर्भामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये मध्य भाग, दक्षिण भाग तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये आपणास दिसेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण हलकंसं वातावरण आपणास 18 तारखेला सुद्धा दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता साधारण आता 19 तारखेची आपण इमेज बघताय तर 19 तारखेला राज्यामधील बरंचसं पावसाचं प्रमाण कमी होताना दिसत आहे. फक्त चंद्रपूर जिल्ह्यापुरतंच मर्यादित दिसत आहे. तर हलकंसं इकडे नांदेडचा जो दक्षिण भाग आहे आणि नांदेडचा मध्य आणि उत्तर भाग, परभणी जिल्ह्याचा परभणी जिल्ह्यातील उत्तर भाग तसेच जालनामधील जिंतूर, सॉरी परभणीमधील जिंतूर, जालनामधील मंठा, परतूर, सेलू, परभणी या भागामध्ये पावसाचं हलकंसं पावसाचं वातावरण 19 तारखेला आपणास बघावयास मिळेल. तर तिकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये पण 19 तारखेला वातावरण राहील. एकूणच जर विचार केला तर हलकेसे ढगाळ परिस्थितीमुळे फार विखुरलेल्या स्वरूपात राज्यात पाऊस आपणास बघायला मिळेल 19 तारखेला. आणि तिकडे मध्यरात्री उशिरापर्यंत सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचं चांगलं असं वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा ठिकाणी 19 तारखेला आपणास दिसेल. नगर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, तसेच नाशिकचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पण पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास दिसेल. तर ही परिस्थिती होती 19 जुलै 2025 रोजीची. तर 19 तारखेला राज्याच्या फक्त दक्षिणी भागामध्येच पावसाचं अनुकूल वातावरण असं दिसत आहे. इतर भागामध्ये जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर जसं की मी मागील कालच्या बुधवारच्या जो दैनिक तरुण भारतमध्ये जो अंक दिलेला त्यामध्ये सांगितले की महाराष्ट्रामध्ये 26 तारखेपर्यंत विशेष असं पावसाचं वातावरण राहणार नाही. ठीक त्यानुसार घडताना आपणास दिसेल. आज उद्या फक्त स्थानिक वातावरणामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल जळगाव जिल्ह्यामध्ये. बाकी नंदुरबार, धुळे, नाशिकचा उत्तर भाग, मध्य भाग या भागामध्ये पावसाचे प्रमाणे अत्यल्प होताना दिसत आहे. तर ते ठीक जो पुढील कमी दाब आहे जो 25 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये बनताना दिसतोय, त्याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये तेव्हापासनं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण तयार होताना आपणास दिसेल. तर आपण 20 तारखेचा अंदाज जर बघितला तर 20 तारखेला पण जो पूर्व मराठवाडा आहे आणि पूर्व विदर्भ आहे या भागापुरताच पाऊस आपणास दिसत आहे. मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आपणास की जो 22 तारखेला जो कमी दाब बनणार होता तो साधारण 3 दिवसांनी उशिरा बनत असल्यामुळं राज्यामध्ये पावसास थोडा विलंब होताना दिसतोय. तर ठीक त्यानुसार घटना आपणास दिसेल. साधारण 26 जुलैपासून राज्यामध्ये परत एकदा चांगल्या पावसाला प्रारंभ होताना आपणास दिसेल आणि विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये 22-23 जुलै रोजीसुद्धा पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.